प्रभाग समिती एफ अंतर्गत अनाधिकृत बांधकामावर निष्कासनाची कारवाई. दिनांक 19 जुलै 2024 रोजी माननीय उपआयुक्त श्री दीपक झिंजाड यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग समिती एफ धानिव पेल्हार अंतर्गत अनाधिकृत बांधकामावर निष्कासनाची कारवाई करण्यात आली. प्रभाग समिती एफ धानिव पेल्हार अंतर्गत 1 पेल्हार येथील मलिक वजन काटा सोपारा फाटा येथे अंदाजे 3000 चौरस फूट क्षेत्रफळ असलेल्या अनाधिकृत गाळ्याचे बांधकाम निष्कासित करण्यात आले. तसेच 2 पेल्हार जाबरपाडा येथील अंदाजे 2000 चौरस फूट अनाधिकृत गाळा निष्कासनाची कारवाई सुरू करण्यात आली आहे. सदर कारवाईवेळी प्रभाग समिती एफचे प्रसहाय्यक आयुक्त श्री गणेश पाटील, श्री मोहन संखे, कनिष्ठ अभियंता मनीष पाटील, पोलीस कर्मचारी, MSF कर्मचारी व इतर कर्मचारी उपस्थित होते. सदर मोहिमेत एकूण 5000 चौरस फुटाचे अनाधिकृत बांधकाम निष्कासित करण्यात येत असून माननीय आयुक्त महोदयांनी दिलेल्या निर्देशानुसार अतिक्रमण व अनाधिकृत बांधकामावर नियमित कारवाई करण्यात येत आहे.